मध्ये प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण आलो आहोत धर्मेंद्र कदम उपनगर यांच्याकडे. यांच्या इस्टेटवरती कोणीतरी दुसऱ्याने दावा केलेला आहे. फक्त ते कागदोपत्री नसता न दाखवता ते त्यांच्या तोंडी हा व्यवहार झाला असल्यामुळे त्यांच्याशी हा गैरप्रकार करण्याचं कोणीतरी हे कृत्य केलेलं आहे. जाणून घेऊयात या इस्टेटबद्दलचा मुख्य प्रकार. नमस्कार सर.
नमस्कार.
काय प्रकार झाला आहे आणि कसा झाला आहे, काय तुमच्यासोबत ही घटना घडली आहे, जरा विस्तृतपणे आमच्या प्रेक्षकांना तुम्ही सांगावी.
Okay madam. Madam नमस्कार. माझं नाव धर्मेंद्र कदम. मी MS contract and डेव्हलपरमध्ये सन 1998पासून इलेक्ट्रिकल आणि सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करत होतो. पण काम करत असताना माझे भरपूर ठिकाणी काम झाले. माझं नाशिक, मनमाड, पुणतांबा अशा विविध ठिकाणी भरपूर कामं झाले. तर मी जवळजवळ 98पासून तर 2007पर्यंत कंटिन्यू MS contract and डेव्हलपरकडे काम करत होतो. ते मला थोडेफार पैसे द्यायचे, पण ज्यावेळेस हिशोब निघाला आमचा काम झाल्यानंतर की माझे त्यांच्याकडे 47 लाख रुपये हे घेणं निघालं. मग मी ते त्यांचे सर्वस्व जे होते अविनाश बलकुंदी यांना मी बोलल्यानंतर त्यांनी मला त्या पिरियडला 47 लाखाचे चेक दिले आणि नंतर मी तो कोर्टात दावा दाखल केला. कोर्टात दावा दाखल केल्यानंतर ज्यावेळेस MS contractor and डेव्हलपरच्या सौ मनोरंजना साठे ह्या आल्या आणि यांनी माझ्याशी कॉम्प्रोमाइज केलं. कॉम्प्रोमाइज केल्यानंतर त्यांनी एकच सांगितलं मला का ही दत्तप्रसाद बिल्डिंग आहे उपनगरमध्ये, ह्या बिल्डिंगमध्ये 5 फ्लॅट आहेत, ते तुम्ही घेऊन टाका, दावा मागे घ्या आणि ते तुम्ही तुम्हाला घेऊन टाका, म्हणजे तुमचे पैसे मोकळे होतील, माझ्या काय पैसे देण्यास नाही. मग त्यानंतर मी ह्या बिल्डिंगमध्ये सर्व पाखरं मी घाण केलेली होती. मी आलो, हे फ्लॅटचा ताबा घेतला, ताबा त्यांनी चाव्या मला दिला, ताबा घेतला. ताबा घेतल्यानंतर पूर्ण साफसफाई केली. साफसफाई केल्यानंतर हे एक त्यांचं ऑफिस होतं, MS contract and डेव्हलपरचं हे ऑफिस होतं. हे ऑफिस असल्यामुळं मग मी प्रत्येक रूम वाईज अलग अलग फ्लॅट तयार केले. फ्लॅट तयार केले, मग मी त्यांचं जे थकलेलं होतं ते सर्व काही पेड केलं. फ्लॅटसाठी जवळजवळ 9-10 लाख रुपये खर्च केले आणि ह्या फ्लॅटची कोणत्याही प्रकारची खरेदी नव्हती. मग वामनराव लोखंडे साहेब जे बिल्डर होते त्यांच्याकडे जाऊन ह्या मनोरंजन साठे मॅडमला घेऊन मी खरेदी केली. त्यांचा सर्व खर्च हा मी स्वतः केला आणि त्यानंतर मी हे विक्रीस काढले. आता हा फ्लॅट नंबर 11 दिसतोय मॅडम तुम्हाला. ह्या 11 मध्ये काय झालं तर प्रवीण भालेराव म्हणून आता त्यांना माझ्या माध्यमातून व्यवहार केला, त्यांचं लोन पास झालं, पण ते मनोरंजन साठे नावाच्या व्यक्तीच्या नावाने असल्यामुळे फ्लॅट जो चेक निघाला बँकेचा तो त्यांच्या नावाने गेला आणि त्यांच्या अकाउंटला पैसे जमा झाले. तसंच हा फ्लॅट नंबर 14 आहे, हा आहे उघड्यांना मीच विकलेला आहे. मी विकल्यानंतर याचे पण पैसे जमा झाले, त्यांच्या अकाउंटला जमा झाले आणि त्यांनी नंतर हात वर केले, मला ते पैसे त्यांनी परत दिले नाही. आणि आज रोजी असं करताय तर त्यांचे तर पैसे, ते तर पैसे दिलेच नाही, पण आज हे 3 फ्लॅट आहे, हे विक्रीसाठी त्यांनी एक विशिष्ट प्रकारचा ह्या जवळचाच असलेला एक एजंट टाकलेला आहे आणि तो एजंट येतो, हे फ्लॅट लोकांना दाखवतो, विक्रीसाठी काढतो आणि त्यानंतर जे ह्या फ्लॅटमध्ये जे राहतात त्यांना पण मी फ्लॅट दिलेला आहे. तर त्यांना सांगतो का आज मी त्या मॅडम येता फोनवर बोलता की ते भांडे मी त्यांचे फेकून देईल, तर असं न होता मला निस्सर न्याय मिळाला पाहिजे, कारण हे माझ्या कष्टाचे पैसे, तसे पुरावे माझं आज रोजी पण आहे. मी काम करत होतो, माझा TDS किती कट होता याचे जे पुरावे पाहिजे असेल हे सर्व आहे. असं आजपर्यंत हे MS contract and डेव्हलपरनं भरपूर काही केलेलं आहे. ते त्यांचं नाव आहे सौ मनोरंजना प्रशांत साठे. ह्या आज रोजी पुण्याला राहत आहे. 2003 साली त्या नाशिक सोडून पुण्यामध्ये रहिवासी झाल्या, पण जे त्यांचे सर्वस्व होते अविनाश बलकुंदी यांचं निधन झाल्यानंतर त्यांना जाग आली आणि आज रोजी ह्या फ्लॅटवर ते दावा करत आहेत. तर मेहरबान साहेबांना मी एकच विनंती करतो की मला काहीतरी योग्य तो न्याय मिळाला पाहिजे, कारण हे फ्लॅट हे माझ्या कष्टाचे आहे. मी कष्ट केलेले 1998 पासून तर 2007 पर्यंत यांचा नाशिक डायोसेशन काउन्सिलचे हे कॉन्ट्रॅक्टर होत्या मनोरंजन साठ्या आणि त्यांचं मी सर्व कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करत होतो. आता ते काम करत असताना माझं पेंडिंग बिल राहत गेलं, लोकांची देणेदारी वाढत गेली. पण 2007 मध्ये स्वर्गीय अविनाश बलकुंदे यांचं निधन झालं. ते निधन झाल्यामुळं मग मी कोर्टात गेलो. कोर्टात धाव घेतल्यानंतर पाछा त्यांनी कॉम्प्रोमाइज केलं, तर हे फ्लॅट मला दिलेले आहेत. फक्त हे कागदोपत्री नाही, फक्त तोंडी व्यवहार झाला, कारण आमचे रिलेशन 98 पासून होते. हे तोंडी व्यवहार झालाय आमचा. हा तोंडी व्यवहार झाल्यामुळे मी पण विश्वास ठेवला होऊन जाईल. पण आज रोजी त्यांनी माझ्याशी पूर्णतः गद्दारी केलेली आहे, कारण हे जे दोन फ्लॅट आहे हे 22-23 लाख रुपये हे त्यांनी खाऊन घेतले. त्यांनी मला परत रुपया पण दिला नाही. मी मागणी केली असता त्यांनी मला याच्यातला एक रुपया पण दिला नाही. पण आता हे जे राहिलेले तीन फ्लॅटचा हा व्यवहार करत आहे, तरी मला न्याय मिळावा, नाही तर मी कोर्टात तर धाव घेणारच आहे त्यांच्या विरुद्ध आता परत, किंवा मी ह्याच बिल्डिंग मध्ये येऊन माझं आत्मदहन करेल आणि याला सर्वस्व जबाबदार हे मनोरंजना प्रशांत साठे आणि जो कोणी एजंट असेल ते राहतील. धन्यवाद.
आताच तुम्ही बघितलं आहे की कदम साहेबांनी अतिशय पोटतिडकीने त्यांचा विषय आपल्याला समजावून सांगितलेला आहे आणि यामध्ये साठे कशा पद्धतीने याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत आणि कशा पद्धतीने त्या त्यांना त्रास देत आहेत हे त्यांनी आता पूर्णपणे इथे कथन केलेलं आहे. तरी कदम साहेबांना न्याय मिळावा अशी आपल्या चॅनलच्या सर्व प्रेक्षकांनाही विनंती आहे आणि या संपर्कातील, येथील परिसरातील संपर्कातील सर्व व्यक्तींनाही तसे आवाहन त्यांनी केलेलं आहे. या गोष्टीचा सोक्षमोक्ष लवकरात लवकर लागावा आणि जर पुढे काही चुकीच्या घटना घडणार असतील तर त्यावर देखील आताच आळा बसावा अशी प्रेक्षकांना तसेच इतर नागरिकांना इथे कदम साहेबांनी आवाहन केलेलं आहे. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.